तर यापुढे मंत्र्यांची चूक खपवून घेतली जाणार नाही असा थेट इशारा देण्यात आलेला आहे. महायुतीच्या तिन्ही नेत्यांच्या बैठकीमध्ये हा महत्त्वपूर्ण निर्णय झालेला आहे. खरं तर गेल्या काही सातत्यानं जी टीका सरकारवर केली जाते त्या संदर्भात आता हा महत्त्वाचा निर्णय घेण्यात आलेला आहे. रामराजे शिंदे आपल्या सोबत आहेत, अधिकची माहिती त्यांच्याकडून जाणून घेऊयात. रामराजे, या बैठकीमध्ये नेमका काय निर्णय झालाय?
बिलकुल तिन्ही महत्वाच्या नेत्यांची ही बैठक होती. त्यामध्ये देवेंद्र फडणवीस, Eknath Shinde आणि Ajit Pawar हे तिघं पण होते आणि तिन्ही नेत्यांच्या बैठकीमध्ये हा निर्णय घेतलेला आहे की जर जनतेचा रोष निर्माण होईल असं वक्तव्य केलं जात असेल तर त्या मंत्र्याचा थेट राजीनामा घ्यायचा आहे आणि त्यामुळे यापुढे मंत्र्याचं कोणतंही वादग्रस्त वक्तव्य जे आहे ते खपवून घेतलं जाणार नाही असं स्पष्टपणे या तिन्ही नेत्यांनी ठणकावून सांगितलेलं आहे. आणि डॅमेज कंट्रोल करावा लागणार आहे, कारण नेहमी मंत्री जे आहेत वादामध्ये सापडत आहेत, चुकीचं वक्तव्य करत आहेत आणि त्यामुळे सरकारच्या प्रतिमेवर परिणाम होतोय, सरकारच्या प्रतिमेला तडा बसतोय आणि म्हणून एक मोठं पाऊल उचलणं गरजेचं आहे. आणि एका या, या बैठकीमध्ये या तिन्ही नेत्यांनी असा दम दिलेला आहे की जर यापुढे वक्तव्य केलं तर थेट तुमचा राजीनामाच आमच्याकडे घेऊन या, त्याशिवाय कोणताही पर्याय नाही. त्यामुळं तंबी देण्यात आलेली आहे की सर्वच मंत्र्यांना की कोणतंही वादग्रस्त वक्तव्य करू नये किंवा कोणत्याही गैरव्यवहारामध्ये नाव आढळू नये, अन्यथा तुमचा थेट राजीनामा घेतला जाईल. त्यामुळे कुठेतरी हा डॅमेज कंट्रोल करण्याचा आता प्रयत्न आहे, प्रयत्न आहे असं म्हणावं लागेल.
हम्म, अगदी कडक शब्दात समज देण्यात आलेली आहे. धन्यवाद सविस्तर माहितीसाठी.